मित्रांनो, काय स्पॉट आहे ना जबरदस्त, तर स्वर्गात आल्यासारखं वाटतं बरं का, हे जन्नत आहे एकदम. आता अशा ठिकाणी एखादी जागा तुमची असणं स्वप्न असतं साहजिक, प्रत्येकाला वाटतं बा आपलं एखादं फार्म हाऊस अशा ठिकाणी असावं. काय व्ह्यू आहे बघितलं ना. पण पुणे प्लस मार्फत मित्रांनो पहिल्यांदा आपण अशी भन्नाट कन्सेप्ट आणलेली आहे. बरं, हे कोणासाठी आहे माहिती आहे ना? चांगला पैसा झालेला आहे, पुण्यात चांगले दोन चार फ्लॅट झालेले आहेत, वेल सेटल झालेला आहात, मुलांचं शिक्षण झालेलं आहे किंवा मुलं लहान जरी असले पुण्यात तुमची चांगली प्रॉपर्टी झाली आहे, तीन चार फ्लॅट झालेले आहे. हे त्यांच्यासाठी का सांगतोय मित्रांनो मी, कारण तुम्ही आता बरेचसे सेलिब्रिटी बघत असाल तर प्रत्येक सेलिब्रिटी तुम्हाला दिसतं ना एवढे फिट का, त्वचा गोरी का, चकचकीत का. ह्याच्या मागचं कारण मित्रांनो असं आहे की प्रत्येक ज्या जे काही धनी लोकं आपण म्हणतो ना, हायर मिडल क्लास तुम्ही याला म्हणू शकता, प्रत्येक जणाचं आपलं स्वतःचं फार्म हाऊस म्हणजे स्वतःचं एक शेत आहे, ज्या शेतामधलं तो जे काही पिकतं, मग त्या भाज्या असतील, दूध असेल, तूप असेल, लोणी असेल, गाई, अंड्यापासून सर्व काही त्याच्या स्वतःच्या शेतात ऑर्गॅनिक पद्धतीने पिकवलं जातं आणि तीच गोष्ट तो खातो किंवा त्याची फॅमिली खाते. आजकाल तुम्ही सोशल मीडियावरती बघताना एवढे रील आपण बघतो, पनीर डुप्लिकेट, दूध डुप्लिकेट, फळांना काही काही औषधं मारतात, भाज्यांना औषधं मारतात. आता हे सर्व तुमची पिढी तर, आपली पिढी तर ठीक आहे, आपल्या पिढीने पचवलं, पण पुढची पिढी जी आहे म्हणजे पिझ्झा बर्गरवाली जी पिढी आहे ना मित्रांनो, तुम्हाला वाटतं का? त्याकरता म्हणतो पुण्यात एखादा फ्लॅट कमी घ्या, पण ही जी आम्ही कन्सेप्ट आणली ना, एक एकरचं तुमचं स्वतःचं शेत आपण देतोय. आता किती पैसे काय पैसे ते नंतर तुम्हाला सांगणार आहे, पण ह्याचं उद्दिष्ट असं आहे की ही जी आम्ही स्कीम लॉन्च करतोय की स्वतःचं शेत एक एकरचं, या एक एकरचं स्वतःच्या शेतामध्ये आम्ही तुम्हाला देणार आहोत पुढची दहा पंधरा वर्ष, तुम्ही म्हणाल तितकी वर्ष तुम्हाला तुमच्या शेतातल्या भाज्या, फळभाज्या, लोकल आपल्या मातीत जे फळं पिकली जातात, मग तो आंबा असेल, डाळिंब असेल, पपई असेल, ही सर्व तुमच्या शेतातली अंडी, कोंबड्या, दोन गायी असणारे, त्या गायीपासून मिळणारं दूध, तूप, लोणी, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला मार्केटमधनं काही विकत घ्यायचं नाही आहे. या सर्व गोष्टी तुम्हाला घरपोच मिळणार आहे तुमच्या स्वतःच्या शेतातून. म्हणून मी काय म्हणलं, पुण्यात एक फ्लॅट कमी घ्या, पण ही जी प्रॉपर्टी आम्ही स्वतःचं शेत नावाचं जी कन्सेप्ट आणलेली आहे, आम्ही हे सर्व तुम्हाला देतोय फक्त पंच्याहत्तर लाखामध्ये, आणि ते देखील पुण्यापासून जवळ. तुम्ही तुमच्या घरात बसून सिस मोबाईलवरती बघू शकता की तुमच्या शेतात काय वांगी लागलेत का, टोमॅटो लागलेत का, काकडी लागलेले आहेत, आणि त्या सर्व गोष्टी तुम्हाला डिलिव्हर होणार आहेत तुमच्या घरी. तर पुणे प्लसने मित्रांनो ही नवीन कन्सेप्ट आणलेली आहे. आपण शंभर एकरमध्ये हा प्रोजेक्ट स्वतः करतोय, ज्याच्यामध्ये प्रत्येकाचं शेत असणारे एक एकरचं, त्या पूर्ण शेतात तुम्हाला सर्व प्रकारच्या गोष्टी आम्ही तुमच्या घरपोच करून देणार आहोत. प्रत्येक फार्म हाऊस, प्रत्येक शेतामध्ये एक छोटंसं कॉटेज देखील असणार आहे. तुम्हाला जर काय वाटलं की बा दोन दिवस इथे येऊन राहावं, ते देखील तुम्ही करू शकता. तर अशी कन्सेप्ट पहिल्यांदा कुणीतरी घेऊन आले मित्रांनो. हेल्थ is wealth, थोडंसं आता हेल्थकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आजकालचे धकाधकीचं इतकं जीवन झालं आहे, त्याच्यामुळे मित्रांनो पैसा पैसाच्या मागे पळण्यापेक्षा थोडंसं हेल्थ कॉशियस होणं खूप महत्त्वाचं आहे. त्यातूनच आम्हाला प्रेरणा मिळाली आणि आम्ही ही कन्सेप्ट आत्ता आणलेली आहे की स्वतःचं शेत जे तुम्हाला ठेवणारे हेल्दी देखील आणि वेल्दी देखील. तर बुकिंग आम्ही आता पुढच्या आठवड्यात बुकिंग चालू करतो आहे आणि ह्याच्यामध्ये मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला पूर्ण पॅकेज आम्ही देणार आहोत. तुमच्या घरपोच प्रत्येक गोष्ट डिलिव्हर होणार आहे. तुमच्या स्वतःच्या शेतामध्ये एक केअरटेकर असणार आहे जो तुमची पूर्ण शेताची काळजी घेणार आहे. ही पॅकेज आपण सेवन्टी फाय लॅक्सला देतो आहे. पुण्याच्या जवळच हा आपला प्रोजेक्ट आहे, अगदी पन्नास ते साठ किलोमीटरच्या रेडियसमध्ये. फक्त शंभर युनिट्स आम्ही काढणार आहोत. तुमचा रिस्पॉन्स अपेक्षित आहे. आणि मी म्हणतो ना, पुण्यात तीन चार फ्लॅट तुमचे झालेले आहेत, गाडी झालेली आहे, मुलं चांगली शिकत आहेत, तर थोडीशी काळजी स्वतःची घ्या. तुमच्या स्वतःतला स्वतःच्या शेतातलं पिकवलेलं खा, तब्येतीची काळजी घ्या. तुमची फ्युचर पिढी पिझ्झा बर्गर खाणारी हेल्दी राहिली पाहिजे. बुक करा, डिटेल्स सर्व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, माझा नंबर देणार आहे, फोन करा. पंच्याहत्तर लाखाला आम्ही तुम्हाला सर्व क्षेत्र देतो आहे, स्वतःचं शेत. और क्या मागताय?